नमस्कार श्रोते हो, मी निलाक्षी काळेसालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय सौ रेखा करंदीकर लिखित धर्मशील अहिल्या भाग एक, प्रवास कल्याणी प्रतिभेचा ते अहिल्यामाता, प्रकरण दोन, चौंडीची परकर पोलक्यातली पोर ते अहिल्या. यशस्वी राजकारणी होण्याचा योग तिच्या आयुष्यात आला तो ती होळकरांची सून झाली म्हणून. तिचे सासरचे घराणे मूळचे वाफगावचे. जेजुरी आणि वीर ही जुळी गावे होती. होळकरांचे कुलदैवत जेजुरी. त्यांचे पूर्वज वीर या गावी राहायचे म्हणून त्यांना वीरकर या कुल नावाने ओळखले जायचे. काही काळानंतर ते फलटण या परगण्यातील होळ या गावी आले म्हणून होळकर. या गावी खंडोजी हे ग्रामाधिकारी म्हणजेच चौगुला होते. त्यांचा मुलगा मल्हार तीन वर्षांचा असतानाच त्यांचे निधन झाले. संपत्तीच्या लोभापायी भाऊबंद मुलाचा जीव सुद्धा घेतील या भीतीने मल्हारीची आई जीवाईने संपत्तीवर पाणी सोडले. खानदेशातील सुलतानपूर परगण्यात तळोदे या माहेरच्या गावी ती राहायला आली. अशी आख्यायिका सांगितली जाते की एकदा मेंढरे चारताना मल्हारी झाडाखाली झोपला होता. नागाने फणा काढून मल्हारीवर छाया धरली. मुलासाठी भाकऱ्या घेऊन आलेल्या जीवाईने हे दृश्य बघितले. ब्राह्मणाने याचा अर्थ सांगितला, हे मूल पृथ्वीपती होईल. मेंढरे चारणे बंद करून मामाने मल्हारीला कदम बांड्यांच्या पागेत नेले. बाजीराव पेशव्यांनी सतराशे पंचवीस साली मल्हारीला पाचशे स्वारांची मनसब दिली. धनगर चौगुल्याचा लेक मल्हारी पेशव्यांचे मानकरी सरदार मल्हारराव होळकर झाले. कदम बांड्यांच्या कृतज्ञतेपोटी मल्हाररावांनी आपल्या सेनेच्या निशाणाला कदम बांड्यांच्याच निशाणाचा रंग दिला. कृतज्ञता दर्शवण्याचा अतुलनीय शिरस्ताच होळकर कुटुंबियांनी अगदी अहिल्येनं सुद्धा जपला. बाजीराव पेशव्यांनी माळव्यातील सहा, गुजरातमधील चार, खानदेशातील एक असे अकरा महाल मल्हाररावांना फौजेच्या सरंजामासाठी दिले. चार वर्षात त्यांनी अकराचे चौऱ्याऐंशी केले. सतराशे पंचवीस ते सतराशे अठ्ठावीस या काळात होळकरांनी इंदोर ही आपली राजधानी वसवली. मजबूत तटबंदी असलेल्या हकीमाच्या वाड्यावरून मल्हाररावांचा कारभार चालू झाला. सतराशे तेहतीस साली राजनैतिक कामानिमित्ताने मल्हारराव पुण्यास निघाले होते. मार्गात मोगलाईतले सीना आणि हरणा या नद्यांच्या संगमावरचे चौंडी गाव लागले. घाटावरील शिवमंदिराच्या अंगणातच राहुट्या उभारून मल्हाररावांचा मुक्काम पडला. पाटील कुलकर्णींनी येऊन रामराम केला. दिवे लागणीला परकर पोलक्यातली एक मुलगी राहुट्या, हत्ती, उंट या सरंजामाकडे पाहत पाहत देवळात गेली. तिने सराईतपणे दिव्यात तेल घातले, वाती सरकवल्या, दिवे उजळले, गाभाराही प्रकाशाने उजळला. दोन्ही हात जोडून मनोभावे तिने डोळे मिटले.
मुलीचे रूप नजरेत भरण्यासारखे नसले तरी चेहऱ्यावरील सात्विक भाव मुलगी सुलक्षणी असल्याचे दर्शवित होता. हीच माझी सून असे म्हणत तिची मल्हाररावांनी चौकशी केली. माणकोजी शिंदे चौंडीगावचे पाटील, शेतीवाडी पाथर्डीत, तसे कुल लौकिकाचे होते. त्यांची ही आठ वर्षांची अहिल्या. या बाबतीत अजून एक आख्यायिका सांगितली जाते. या मुक्कामात श्रीमंत बाजीराव पेशवे मल्हाररावांबरोबर होते. काही मुली वाळूत खेळत होत्या. अचानक मराठ्यांचा घोडा उधळला. बाकी सगळ्या जणी बाजूला धावल्या, पण एकटी अहिल्या वाळूच्या ढिगावर हात धरून बसली. ते बघून श्रीमंत बाजीरावांनी विचारले, वेडी आहेस का? वाळूच्या ढिगावर काय हात धरून बसली? अहिल्यानं त्यांना धिटाईनं उत्तर दिलं, ती वाळू नाही, वाळूचे शिवलिंग आहे. जे आपण बनवले त्याचे रक्षण नको का करायला? बाजीरावांनी पुढाकार घेऊन खंडेराव आणि अहिल्येचा विवाह ठरवला. सतराशे तेहतीस मध्ये पुणे येथे शनिवार वाड्यात लग्न सोहळा संपन्न झाला. बाजीरावांनी अहिल्येस दोनशे तोळे सोन्याचे म्हणजे अडीच हजार रुपयांचे दागिने घातले. तेव्हा अहिल्या आठ वर्षांची आणि खंडेराव नऊ वर्षांचे होते. मल्हारराव म्हणायचे, अहिल्याचे शकून बहुत मंगल. होळकरांच्या घरात लग्न होऊन येताच वर्षभराच्या आतच मल्हारराव होळकरांना सुभेदारी मिळाली. पण लहानग्या अहिल्येनं जाणलं हे सगळं शौर्य गाजवल्यामुळेच मिळाले. वीस जानेवारी सतराशे चौतीस रोजी मल्हाररावांचा माळव्याचे सुभेदार म्हणून राज्याभिषेक झाला. पेशव्यांचे वकील होळकरांच्या गादीस मुजरा करत म्हणाले, होळकरांचे हे राज्य जाहीर करण्यास आम्हास अतीव आनंद होत आहे. मल्हाररावांनी पराक्रमाची शर्थ करीत बडवाणीचा तह साधला. दया बहादरवर धाड टाकली. पेशव्यांची द्वाही फिरली. दिल्लीत लूट केली. जयसिंगाकडून खंडणी नेमून घेतली. मल्हाररावांच्या यशास तोड नाही. अतएव श्रीमंत पेशवे यांनी मल्हाररावांना माळवा प्रांताची सुभेदारी बहुत संतोषे बक्ष केली आहे. सर्व महाल व परगण्यांचे वसुलीचे अधिकार माळव्याचे सुभेदार म्हणून मल्हारबास आम्ही सर्व कागद शिक्केसह बहाल करीत आहोत. बोला, राजश्री मल्हारराव सुभेदारांचा विजय असो. सर्वप्रथम मल्हाररावांनी आपली लाल पिळाची पगडी व आपल्या मामांबद्दल कृतज्ञता म्हणून त्यांचाच ध्वज हे होळकरांचे गादीवर सन्मानाने ठेवले. आठ वर्षांची अहिल्या बाईजींजवळ, गौतमाबाईजवळ उभी राहून हा सोहळा पाहत होती. मल्हारराव तिथवर आले आणि लाल मखमली पायघड्यांवर अहिल्येला बोटाला धरून चालत गेले. सुभेदारांसमवेत पैंजणांचा छुम छुम नाद करत चालणारी अहिल्या मुख्य मंचावर पोहोचली. वकिलांनी कागद शिक्क्याचे सुवर्ण तबक पुढे केले. सुभेदारांनी ते घेऊन अहिल्येजवळ दिले. अहिल्येनं भाबडेपणाने विचारले, हे तबक मी घेऊन जायचे? वकील हसत हसत म्हणाले, घेऊन जा आणि जीवे भावे सांभाळा. जणू त्यांच्या मुखातून भविष्यानेच आज्ञा केली.
धनगर समाजात पूर्वापार चालत आलेली एक आदर्श परंपरा आहे. पुरुषांनी एक रुपया कमवला तर त्यातले चार आणे बायकोचे, तिच्या मालकीचे. मल्हाररावांनी चिमाजी अप्पांना कळवले होते की आमच्या सरंजामातून काही हिस्सा कमी करून तो आमच्या कुटुंबास द्यावा. राज्याभिषेकाच्या दिवशी श्रीमंत बाजीराव पेशव्यांनी मल्हाररावांच्या सरंजामीचे खासगी आणि दौलत असे दोन भाग करून तीन लाख रुपये उत्पन्नाची जमिनीची सनद गौतमाबाईंना दिली. स्त्रियांचा सन्मान, घरापासून आर्थिक स्वातंत्र्य बहाल करून राखण्याची परंपरा मल्हाररावांनी अशा रीतीने जपली. पंधरा ऑगस्ट सतराशे पस्तीस रोजी पेशवे सरकारांनी खंडेरावाच्या नावे जुन्नर प्रांतातील कोरेगाव व पुणे प्रांतातील उदावाडी या दोन गावांची जहागीर लिहून दिली. काही चांगले घडले की देवापुढे नतमस्तक होणे ही होळकरांची रीत. त्या प्रित्यर्थ खंडेराव अहिल्याबाई ही जोडी दंडवत घालत असताना दहा वर्षांच्या अहिल्येस मल्हारराव गौतमाबाईंचा हात धरून आपण या वाड्याच्या मध्यभागी आहोत असे जाणवले. सासूबाई जे जे करत आहेत ते ते मी करायला हवे असा अहिल्याने निश्चय केला. सासूबाई बरोबर देवळात पोथ्या पुराणे ऐकणे, व्रतवैकल्य, उपास तापास करत करत अल्लड अहिल्या पोक्तपणे वावरू लागली. समंजस, मोजकेच बोलणारी धोरणी सून पाहून मल्हारराव आणि गौतमाबाईंना आनंद वाटायचा. भेटूया पुढील प्रकरणात. धन्यवाद.